Tilokanatham Tathagatam Arahantam Samma Sambuddham Aham abhivademi. Aham abhivademi. Aham abhivademi. Trilokyanath Tathagata Arhat सम्यक संबुद्ध यांना मी अभिवादन करतो. महान त्यागीस पावन पवित्र पूजनीय अरहंत भिक्खु संघ अरहंत भिक्खु संघ अहं अभिवादेमि. महान त्यागी, पावन पवित्र पूजनीय अहरत भिक्खू संघास मी अभिवादन करतो. सब्बेसं आदरियाणं सदाणं उपासक उपासिकाणं अहं अनंत मंगलमेतं पदेमि.
आदरणीय श्रद्धावान धम्म उपासक, धम्म उपासिका यांना मी माझी अनंत मंगल मैत्री प्रदान करतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो. आज माघ पौर्णिमा आहे. ज्या ज्या श्रद्धावान उपासकांनी श्रद्धेने आर्य उपोसथ व्रत ग्रहण केले आहे, अशा सर्व धम्मेक उपासक उपासिकांना मी माझी अनंत मंगलमैत्री प्रदान करतो. ज्यांनी ज्यांनी उपोसथ व्रत धारण केले अशा सर्वांना परिपूर्ण आरोग्याची संपत्ती प्राप्त हो अशी मनोमन मंगल मैत्रीची अनंत मंगल कामना करतो. बौद्ध धम्मामध्ये माघ महिना आणि विशेषतः माघ पौर्णिमा अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक मानली जाते. धम्म परंपरेत या महिन्याचे महत्त्व 5 प्रकारे आहे. एक, धम्म सेनापतींचे आहारतपद याच महिन्यात प्राप्त झाले. 2, प्रथम धम्म संमेलन परिषद तथागतांनी राजगृह वेळुवनमध्ये 1250 अहरत भिक्खूंना कोणत्याही निमंत्रणाशिवाय स्वतःहून एकत्र आले होते. 3, ओवादपती मोख. 4, आयुषंकार विसर्जन. 5, सारीपुत्त आणि मोग्गलायन यांची नियुक्ती. आजची धम्मदेशना खूप महत्त्वपूर्ण आहे. ही धम्मदेशना शेवटपर्यंत श्रवण करा. आजच्या पौर्णिमेचे पहिले महत्त्व धम्मसेनापतींचे अहरतपद. भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य सारीपुत्त यांनी माघ पौर्णिमेच्या दिवशी वेधीय पर्वतावर वेदना पर्यंत सुत्त ऐकल्यानंतर आहारपद प्राप्त केले होते. या पौर्णिमेचे दुसरे महत्व, प्रथम धम्म संमेलन परिषद. महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी राजगृह येथे वेळुवन रामात प्रथमच मोठ्या भिक्खू संघाचे संमेलन बोलावले होते. यामध्ये 1250 आहारत भिक्खू कोणत्याही निमंत्रणाशिवाय स्वतःहून एकत्र आले होते. या ऐतिहासिक घटनेला माघ पूजा म्हणून ओळखले जाते. या पौर्णिमेचे महत्व अनन्यसाधारण आहे. तिसरे, ओवाद पतिमोख. याच दिवशी महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी भिक्खू संघाला प्रसिद्ध ओवाद पतिमोख दिला होता, जो बौद्ध धम्माचा सारांश मानला जातो. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धान शासनं. सर्व पापांपासून दूर राहणे, कुशल कर्माचा संग्रह करणे आणि आपल्या चित्ताला शुद्ध करणे हीच बुद्धांची शिकवण आहे. हा संदेश याच दिवशी महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी दिला. चौथे महत्व, आयुष्यंकार विसर्जन. आयुष्यंकार विसर्जन म्हणजे आयुष्य समाप्तीची घोषणा. महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी वयाच्या 80व्या वर्षी वैशाली येथील चापाल चेतीय येथे मार मृत्यूचा देव याला सांगितले होते की आजपासून ठीक 3 महिन्यानंतर मी महापरिनिर्वाण प्राप्त करेन. आयुष्याची मर्यादा निश्चित करण्याची ही घोषणा माघ पौर्णिमेला झाली होती. आणि पाचवे महत्व, सारीपुत्त आणि मोग्गलान यांची नियुक्ती. तथागतांनी याच दिवशी सारीपुत्त आणि महामोग्गलान यांना आपले अग्रश्रावक म्हणजे दोन प्रमुख शिष्य म्हणून घोषित केले होते. एक महत्वपूर्ण सांगू इच्छितो की हा महिना शिस्त, आणि चित्तशुद्धीचा संदेश देतो. कारण याच काळात ओवाद पतिमोक्ख द्वारे धम्माची आचारसंहिता स्पष्ट करण्यात आली होती. ओवाद पतिमोक्ख हे बौद्ध धम्माचे हृदय आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी महाकारुणिक अहरत सम्यक संबुद्धांनी 1250 अहरत भिक्खूंना दिलेला हा उपदेश होता.
सब पाप करणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपणं एतं बुद्धाण शासनं. खन्ति परमतपोतिखीता निब्बाणं परमं वदन्ति बुद्धा. नहीं पब्बजितो परूपघाती न समनो होति परविठयन्तो अनुपवादो अणुपघातो पतिमोखेच संवरो मत्तन्युताच भतंस्मि पन्तं च शयनासनं अधिचित्तेच आयोगा एतं बुद्धाण शासनं.
याचा अर्थ सर्व प्रकारच्या पापांपासून दूर राहणे, अकुशल कर्म करू नये, कुशल कर्माचा संचय करावा आणि स्वतःच्या चित्ताला पूर्णपणे शुद्ध करणे हीच सर्व बुद्धांची शिकवण आहे. धम्मामध्ये क्षमा आणि संयम याला खूप मोठे महत्त्व आहे.
क्षमा, सहनशीलता हे सर्वात मोठे तप आहे. महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्ध म्हणतात की निर्वाण हेच परम सुख आहे. जो दुसऱ्याला इजा पोहोचवतो तो प्रवज्जित भिक्खू होऊ शकत नाही आणि जो दुसऱ्याला त्रास देतो तो श्रमण सुद्धा असू शकत नाही. कोणाचीही निंदा न करणे, कोणालाही इजा न पोहोचवणे, पतिमोक्षाच्या नियमांचे पालन करणे, भोजनामध्ये मर्यादित असणे, एकांत स्थानी निवास करणे आणि उच्च चित्ताच्या समाधीच्या अभ्यासात मग्न राहणे हीच बुद्धांची शिकवण आहे. आजचे आर्य उपोसथ व्रत हे खूप महत्त्वपूर्ण आहे. महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी आजच्या दिनी धम्म परिषद भरवून धम्म क्रांतीचे आवाहन केले होते. याच दिवशी महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी आपल्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली होती. आणि याच दिवशी सारीपुत्त महामोगलायन यांना आपले दोन्ही शिष्य म्हणजे जसा उजवा हात आणि डावा हात, दोन्ही बाहू, दोन्ही बल बुद्धांचे असे घोषित केले होते. याच दिवशी महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी आपल्या पावन पवित्र भिक्खू संघासाठी पतिमोख ही आचार संहिता लागू केली. आदरणीय श्रद्धावान उपासक उपासिकांनो, भिक्खूंना पतिमोख म्हणजे भिक्खूंची शील आचरणाची आचार संहिता खूप महत्वपूर्ण आहे. प्रत्येक भिक्खू तप करतो, त्याग करतो आणि त्या त्यागामुळे समाजामध्ये ज्ञानाची ऊर्जा उत्पन्न करतो. पतिमोख अशी भिक्खूंसाठी कडक आचारसंहिता आहे की जर भिक्खूंनी त्या पतिमोख आचारसंहितेचे पालन केले, म्हणजे 227 शिलांचे जर पालन केले तर त्याला निर्वाण पद प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. अरहंत पदाला तो भिक्खू प्राप्त करतो.
याच माघ पौर्णिमेच्या दिवशी तथागतांनी आचारसंहिता लागू केलेली आहे. म्हणून आपणही आजच्या या माघ पौर्णिमेचे आर्य उपोसथ पालन करताना पंचशील, अष्टशीलाची आचारसंहिता तंतोतंत पालन करून आपल्या जीवनामध्ये पुण्य संपादित करा. कुशल कर्माचा मार्ग अनुसरा. आजच्या या धम्मदेशनेच्या माध्यमातून मी ज्यांनी ज्यांनी आर्य उपोसथ व्रत धारण केलेले आहे अशा सर्व आणि सर्व श्रद्धावान धम्म उपासक, उपासिका, धम्म बालक आणि बालिका यांच्यासाठी अनंत मंगल मैत्रीची मनोकामना करतो. भवतु सब्ब मंगलं. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो. जळातील, थळातील आणि गगनातील सर्व दृश्य अदृश्य प्राण्यांवरती तथागतांच्या मंगल मैत्रीची अनुकंपा हो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो.